आता दगडीत आले तो खूप नाही सुनबाई.
हम्म.
रात्री तिथं बघतील तर किती निघतात.
म्हणजे आहे ना खुबे पूर्ण तोडून घ्यावे लागतात, म्हणजे पूर्ण त्यांना वाटण करावं लागतं. मासे जर असे मुरे मासे पकडायचे असेल तर.
हे बघ,
बापरे, मस्त आले त्याच्यामध्ये.
सगळं खवले आहेत.
आणि इथं मासं बघा, बापरे, सगळं खवलेच आलेत
हे बघ कसले आले, हे बघ सगळं खवले. हे बघ ह्यात तसं झाले. हे बघ, हे बघ
निष्पाट. हे बघा मासे, बापरे, सगळे खवले आलेत.
उभे डाबा ना.
आम्ही ह्या माशाला आहे ना खवले मासे बोलतो. तुमच्याकडे काय बोलतात नक्की कमेंट करून सांगा. बारण्यांमध्ये आपण घास वगैरे टाकून घेऊ. तर कुसुम आता तिकडं घास वगैरे टाकून घेते पहिली. पेंड्याने गाठ बांधले बघा, अशी बांधून घेते पूर्ण. हम्म. सगळे आहेत ह्याच्यात आहेत मस्त. झाकण निघणार नाही ना बघा. ह्याच्यामध्ये आपल्याला काहीतरी भेटलेत, दोन तीन तरी असते.
तीन आहे, दोन आहे.
तीन आहेत, तीन चार आहेत.
मग तो खरंच मी पिंट्याने बघितलं आणि ते मामी त्यासाठीच गेले वांद्र्याला.
बस
तर इकडे मस्त आहे ना आपण खेकडे आणलेले, आणि खेकडे इकडे मस्त आपण चेचून घेऊ पहिले.
तो बघ.
रात्री त्या दिवशी आणलेले तेच ना, काल गेलेले तेव्हा.
नाही, राती आणलेली. राती गेला आता.
हम्म.
आता दगडीत आले तो खूप नाही
हम्म.
रात्री तिथं बघतील तर किती निघतात.
रात्री भरपूर निघतात ना खुबे.
हम्म.
तर आपण खेकडे खुबे सर्व मिक्स करून घेऊ, कारण आपल्याला हे इकडे
बहुतेक जणांनी नेऊन नेऊन झाला पहिल्यासारखं नाही
काय
बॉटल आहेत, त्या बॉटलमध्ये टाकायचं आहे.
पहिलं किती मिळायचं.
आंगड्या बैठे तेवढा हातात आहे.
हो.
आज उपास ना.
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आलोय आपण जंगला साईडला. जंगला साईडला म्हणजे याचं कारण म्हणजे आपल्याला पकडायचे आहेत मुरे मासे. काल आहे ना कुसुमात्याने भरपूर असे मुरे मासे पकडलेत, तर आज आपण पुन्हा आलोय मुरे मासे पकडायला. आणि फुल नाईट कॅम्पिंग असणार आहे उद्या सकाळी सात वाजेपर्यंत. कारण अचानक आणि आत्या भेटली येता वेळेस, बोलो आत्यासोबत जाऊ आणि मुरे मासे पकडू. गेल्या वर्षी गेलेलो कुसुमात्यासोबत तिकडे, तेव्हा मुरे मासे पकडलेले, कोळीम पकडलेली, बरेच काय खेकडे पकडलेले. तर मजा येणार आहे. मुरे मासे पकडायचे आणि इकडे तयारी चालले. म्हणजे पहिले आपण खुबे वगैरे इकडे चेचून घेऊ पहिले, त्याच्यानंतर आपल्याला त्या कोयनी लावायचे आहेत. त्यांना कोयनी बोलतात बॉटलला, आमच्या इकडे कोयनी बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात नक्की कमेंट करून सांगा. तर ह्याच कोयनी आहे ना आपण ह्या ढावामध्ये वरती लावणार आहोत. तर ढावामध्ये लावून ते आपल्याला मुरे मासे भेटणार आहेत, खवले मासे भेटणार आहेत. मजा येणार आहे नक्की. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आणि बघा, कोईन बोलल्यानंतर आमच्याकडे अशी बॉटल वापरतात. तिला इकडून होल म्हणजे अर्धी बॉटल कट करून घेतले आणि ती बॉटल उलटी लावले आणि तिला असे होल वगैरे पाडलेले आहेत सुरीने वगैरे, इकडून तिकडून पाणी वगैरे पास होण्यासाठी.
एकच झाले ना.
तर अशी ही पद्धत आहे, टेक्निक आहे, म्हणजे जुनी टेक्निक आहे. तर बघूया आपल्याला मासे किती भेटतात. पहिले इकडे लावायची सुरुवात करूया. तर असा जिथे वाहता पाणी जास्त असतो ना तिथे अशी कोईन लावायची. मासे वरती चढत असतात. आता हे चढणीचे मासे बोलू शकतो आपण. तर चढणीचे मासे असे वरती चढतात, त्याच्यामुळे आपल्याला कोयनीमध्ये चांगले भेटतात. खालच्या साईडला आपण तोंड ठेवलाय आणि कोईन लावले बघा इकडं, एक कोईन परफेक्ट लावून झाले. मासे पण आहे ना याची सुरुवात झाली इकडे, दिसत दिसत असतील तुम्हाला बारीक बारीक मासे बघा, खवळे मासे, मुरे मासे सगळे मिक्स येत आहेत पुढे.
एक लावतो इथं.
हे बघा, अशा जागा बघून लावायला लागतात. तर नेमका पाणी उतरता जास्त कुठं असतो ना त्या साईडला लावतात कोईन. हे बघा, तर त्याच्यावरती थोडंफार वजन ठेवावं लागतो, म्हणजे कोईन आपले वाहून नाही जाऊ शकत. आणि ही आपली मोठी वाल बोलतो आम्ही. आता पाऊस कमी असल्यामुळे पाणी कमी आहे, जर पाणी भरपूर असतो ह्या बंधाऱ्यावरनं पण पाणी जातो, ह्या लेवलला पाणी असतो पूर्ण. चला, दोन कोईन आपण इथे लावल्यात.
पाणी असलं तर थोडंच.
आणि बघा इकडे एक लावू आपण खालच्या साईडला तोंड करून. असं आपण सात आठ बॉटल आणल्यात, तर पटापट लावून घेऊया. लगेच लावल्या लावल्या लगेच मासे आले.
हे बघा, ही आपली मला वाटतं एक दोन तीन चौथी कोईन आहे. चला पटापट लावून घ्या.
लक्षात ठेवलेस ना कुठे कुठे लावलेस त्या?
हो,
त्या.
हे बघा, ही एक जागा आपली चांगली जागा आहे. म्हणजे जिथं खोल पाणी असेल ना तिथं अशा कोयनी लावायच्या, म्हणजे मासे चांगले येतात ना.
हम्म.
काल जाम नेलेस ना?
हो.
काल भरपूर नेला. तर आपली ही पाचवी सहावी कोईन आहे, एक
हा दे.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ झाड
सातवी कोईन बाकी
ते आता बघ ह्या
हे बघ आलं बघ त्याच्यात.
बघा आली याच्यामध्ये. आपली शेवटची कोईन आहे, शेवटची कोईन लावून घेऊ.
झाडाला लय भारी आहे, मजा येतो. आणि इथं काय बोलली चोवीस खेकडे आल्या सुद्धा एकवीस
एकवीस.
एका भरणीत,
एका बरणीत.
एक भरणी.
बापरे. हे बघा, ही आपली शेवटची कोईन.
पण ते टाकाय झाले अर्ध्या.
संध्याकाळची आहे ना आपण बारण्या पण लावणार आहोत. कुसुमात्याकडे चार बारण्या आहेत, माझ्याकडे चार आहेत, म्हणजे आठ आपण बारण्या लावू आणि सकाळी उचलू त्या बारण्या. तर खेकडे इकडे भरपूर भेटतील. येणार आहे कोयन्या पहिल्या लावलेत आपण त्या पंधरा मिनिटांनी पालवणी करू ही, म्हणजे पाय पंधरा मिनिटांनी उचलू कोयन्या. तर ह्याच्यामध्ये मुरे मासे आणि खवले मासे आपल्याला भेटतील. बघूया. उचलली, हे बघा, उचललं उचललं मासे बघा,
जमाने.
हे बघ किती आले.
हे बघा
झाड झाड आलं तो सगळं.
कोईन आहे ना पूर्ण, म्हणजे मला वाटते भरपूर मासे भेटले ह्याच्यामध्ये. मुरे मासे, खवले मासे सगळा मिक्स आहे. एक कोईन उचलले, अजून दुसरी कोईन उचलू, त्याच्यानंतर लागोपाठ आपण पटापट उचलत जाऊ सगळ्या कोईनी, कारण टाइम पण जास्त झालाय नाही, तरी पण मासे चांगले भेटलेत ह्याच्यामध्ये.
तिकडं खाली नाही ना लावले.
इथे एक लावलेली आहे ना,
हे काय
बापरे, ह्याच्यामध्ये बघा मासे, खेकडी पण आले. आणि जर खेकडी आली ना तर मासे कमी येतात, तरी पण मासे बऱ्यापैकी आलेत. हे बघा, इथे कोळी नाही आपली,
हो.
बापरे मस्त आले त्याच्यामध्ये.
सगळं खवले आहेत.
खवले आहेत ना सगळे, खवले जाडे जाडे आहेत खवले.
सगळं खवले आहे बघ, जाड जाड.
हे बघा साईज बघू शकता, बापरे सगळं खवलेच आलेत,
हे बघ कसलं आले हे बघ.
सगळं खवले हे बघ, ह्यात पण तसं झाले देव.
निस्पाट मोठे मोठे खवले आलेत.
ह्याच्यात तर लईच आलं हे बघ.
हम्म हे बघा सगळं खवलेच आले त्याच्यामध्ये.
हे बघ हे बघ.
हे बघा मासे, बापरे सगळे खवले आलेत.
उभे न डबा ना.
आम्ही ह्या माशाला आहे ना खवले मासे बोलतो, तुमच्याकडे काय बोलतात नक्की कमेंट करून सांगा. बघा याच्यात पण खवलेच आहेत.
ते आता कावटा फुटली का अनेक मासा हलत वाढल.
हम्म
एक नंबर ना, एका माणसाला एवढं पाहिजे खायला.
हे बघा, आपल्याला पहिली म्हणजे पालवणी केली, पहिल्या ह्याला बघा एवढे मासे भेटले आपल्याला. खवळे मासे, मुरे मासे सर्व मिक्स आहेत ह्याच्यामध्ये कोयनीमध्ये. तर परत एकदा आपण कोयनी लावू आणि तोच आहे ना आपण जे कोयनीमध्ये टाकलेला तोच आपण डबल चेचून घेऊ. तोपर्यंत त्यांना आपण टेंट वगैरे लावून घेऊ. चा दरवाजा आहे ना आपण लावून घेतलाय, म्हणजे आपण जाऊ बारण्या आणायला. बारण्या आणायला विसरलो तर बारण्या घेऊन येऊ आणि पटापट बारण्या पण लावू. आणि रात्रीच्या टायमाला जे मुरे मासे भेटतील ते भरपूर मिळतील आपल्याला. तर ह्याच व्हायला आपण मुरे मासे पण रात्री पकडू आणि बारण्या पण लावू. बारण्या आपण सकाळी पालवू. सकाळी जर बारण्या पालवल्या तर खेकडे चांगले भेटतील. बघूया चला. हे बघा, ही कोईन आपली एक तयार झाली, पटापट लावून घेऊया. हम्म
एकदाच लावायचं ना?
एकदाच लावू. तुझी रात्रीची आपण सुरुवात करतोय ना कोईन लावायची, ते आपण पहिल्या जागी लावलेला तिथून सुरुवात करू परत. हे बघा इथून दुसरी आत्या आपली आली नाही, कुसुम आत्या आली, तिचा जरा घरी पाहुणे आलेत त्याच्यामुळे ते आली नाही. आपल्याकडं कोईन ज्या बारण्या आहेत त्या बार ह्या बारण्या आहेत त्या बारण्यांमध्ये आपण घास वगैरे टाकून घेऊ.
काढीत नाही.
तर कुसुम आत्या तिकडं घास वगैरे टाकून घेते पहिली बारण्यांमध्ये. म्हणजे हे बरे पाडतात, कारण का माहिती आहे, खेकडी खेचून वगैरे घेऊन नाही शकत बाहेर, आतमध्ये आतमध्ये ते जाली आहे तर जाली आतमध्ये राहील. मस्त आयडिया आहे. काय काय लोक आहे ना डायरेक्ट टाकतात, आपण आहे ना डायरेक्ट टाकतो ना बारण्यामध्ये.
कुसम्याचं बघून घेऊ आता.
हा, अशी बांधून घेते पूर्ण. हम्म.
कुसुमात्या आहे ना एकटी तिकडे खाली कोयनाला होते आणि आपण आलोय वरच्या साईडला. आपण तिकडे समोर लावू कोयनी, कारण ही जागा चांगली वाटते ना साहिल.
हम्म. इकडं मस्त हे आहे ना.
तिकडे मग लावू आपण समोर. चल चला. ह्याच्यामध्ये काहीतरी हे बघा थोडेसे मासे आहेत. रात्री असं वाटलेलं की भरपूर भेटतील, पण दुपारी आपल्याला चांगले भेटले. कुसुमात्या चालले घरी. आपल्याला मासे भेटले नाही तेवढे, म्हणजे रात्री असं वाटलेलं की भेटतील म्हणून. तर बॉटल आपण पूर्ण घेऊन जाऊ, म्हणजे ती कुसुमात्या घरी येऊन जाते घरी. चला आपल्याला थोडेसे मासे भेटलेत.
हे आणखी ना
हे बघा, हो हे बघा आजच्या कोयनीला मासे दाखव.
गाड्या बरं आलं ते खाल्ला टिपी त्याला नको बोलवतो.
आणि खुबे बघा, बापरे एवढे खुबे निवडले कुसुमात्याने. जा आरामात जेवायला. चला मित्रांनो झोपूया. उद्या सकाळी आपल्याला सहा वाजता उद्या सकाळी सहा वाजता आपल्याला बारण्या त्या उचलायच्या आहेत. कुसुमात्या गेले घरी, सकाळी सहा वाजेपर्यंत येणार आहे ती. तर त्या बारण्या वगैरे उचलून घेऊ, बघूया किती खेकडे भेटतात. कारण मुरे मासे आपल्याला रात्री मागच्या टायमाला जेव्हा आपण कोईन लावले ना तेव्हा साहिल मस्त भेटलेले ना आपल्याला, मस्त भेटलेले त्या दिवशी.
हो, ह्या टायमाला नाही भेटलाय पण मोठ्या नदीला लावला ना डायरेक्ट.
ह्या टायमाला नाही भेटले तर हम्म मोठ्या नदीला पाटाला बारका जो पाट असतो ना शेताकडला, त्याला रात्रीचे वगैरे पण मासे मिळतात भरपूर.
का?
चला बाय. ते बघा कुसुमात्या भरण्या काढून पण घेऊन आले. बरोबर सहाला आले, सहा साडेसहा वाजले, साडेसहा वाजता आले. बारण्या पण काढून घेऊन आले खाली. वरती बाकीच्या बारण्या आहेत त्या काढायला जाऊ. चला काय दोन बारण्या तिकडे काढल्या पण तिने. बरोबर साडेसहाला आले.
काहीतरी हाय वाटतं.
हम्म. चालणार तर खेकडे नाही मला वाटतं.
हम्म चालणार या काय आहे ना, बारीक काय वाटतं.
नाही, एकच चिंकाट.
हा काय मुरे मासे पण आहेत. तीन बारण्या उचलल्या, तीन बारण्यातून फक्त दोन चिंबोरे होते. सगळे आहेत. झाकण निघणार नाही ना? एक का दोन तीन आहेत काहीतरी, आहेत ना काहीतरी.
हम्म.
हा बघा, ह्याच्यामध्ये आपल्याला काहीतरी भेटलेत, दोन तीन तरी असते.
हम्म, तीन आहे, दोन आहे.
तीन तीन आहेत, तीन चार आहेत. मस्त साईजचे भेटलेत. अजून एक असेल.
ते आम्ही ते रोज लावले तसे आले असते आता.
हम्म ह्याच्यामध्ये काहीतरी दोन आहेत हे बघा, एक साईडला आहेत. आणि मोरे मासे बघा किती आलेत बापरे.
भेटला असतं कुठून त्या बरा आला असता ताटावर.
हम्म काढ तरी पण मस्त मिळाले.
आता वार ते मासं पहिलेच घ्या होतो ना.
चल. हम्म मुरे मासे जाम येतात त्यात, पाऊस येतोय वाटतो. हा बघा कसला कालोख भाग वाटतो इथं. जागा तर चांगली होती, बघूया. पूर्ण कालोख भाग, डेंजर जागा वाटते.
पाईप उचललाय. एक आहे, एक एक आहे, एक आहे.
जरा काढतोस कशा काढतोस कशा?
खाल्ला जाईल बघ. ही एकच आहे.
जरासा भांबूट आहे.
पाईपामध्ये एकच मिळाली, अजून एक पाईप आहे बघू खाली आहे.
कुठे आहे तो?
चला चाललो मित्रांनो घरी, बहुतेक आठ वाजायला आले. चिंबोरे आपल्याला आठ बारण्यातून काहीतरी आठ का नऊ काहीतरी भेटल्यात. ह्या टायमाला चालणं भरपूर आहे, त्याच्यामुळं खेकडे पण जास्त बाहेर नाही निघत, त्याच्यामुळे आपल्याला तेवढेच भेटले, नाहीतर एक एक बरणीमध्ये असे चांगले येतात. साईला आहे ना रात्रीचीच गेला घरी, त्याला घरी रात्री सोडून आलो आणि सकाळी कु कुसुमात्या बरोबर साडेसातला आले. तर असं वाटलेलं की खेकड्या भेटतील म्हणून, भेटलेत थोडेफार. तर चला ही व्हिडिओ इथं स्टॉप करतो. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलला कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, आणि अशीच नवीन नवीन व्हिडिओ व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.